Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर थंबनेल आणि टायटल पाहून तुम्हा सर्वांच्या लक्षात आलंच असेल, तर आज माझी तयारी सुरू आहे गावावरूनमुंबईला जाण्यासाठी. ठीक आहे, तर आता मी गावावरूनमुंबईला काय काय शिदोरी घेऊन जाते ते सगळं काही तुमच्यासोबत शेअर करते. कारण नको म्हटलं तरी माझ्या मम्मीने खूप काही जॉईंट गोळा केलेला आहे, जे काही कडधान्य असो, सगळी सगळी व्हेजिटेबल्स, फ्रूट्स वगैरे सगळं काही तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ कंटिन्यू पहा. आणि मी माझ्या गावाकडून काय काय शिदोरी नेली हे तर तुम्हाला शेअर केलेलंच आहे, तर तुम्ही काय काय नेलं ते पण मला कमेंट करून सांगा. ठीक आहे, तर चला मग पाहूया मी आज काय काय घेऊन जाणार आहे मुंबईला. चला.
स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आई एवढं कितीही बोललं किंवा आपल्या आईबापांबद्दल, आपल्या आईवडिलांबद्दल आपण किती जरी बोललो ना तरी कमीच आहे बरं का. प्रत्येक मुलगी ज्या वेळेस माहेरून सासरी येते, मग ते माहेर कितीही श्रीमंत असू दे, कितीही गरीब असू दे, किंवा मुलगी कितीही श्रीमंत घरात दिली असू दे, कितीही सुखी असू दे, तरीसुद्धा प्रत्येक आई आपल्या मुलीला माहेरून सासरी जात असताना काही ना काही शिदोरी देते. आता माझं सासर जरी जवळ असलं तरी मी मुंबईला राहते. माझं सासरसुद्धा जवळच आहे, अगदी 10 मिनटाच्या अंतरावरती. मात्र मी मुंबईला ज्या वेळेस जात असते ना त्यावेळेस माझी मम्मी इतकं मला भरून देते, इतकं काही ना काही म्हणजे इतकी शिदोरी देते की मला नेणं शक्य होत नाही. मी तिला म्हणते, अगं बास कर, बास कर. अगदी महिना ते 1.5 महिना अगदी इझिली जातो. इतकं सगळा भाजीपाला, इतके सगळे कडधान्य, इतके सगळे पोरांना खायला वगैरे भरपूर देते. आणि गावावरून कोणीही मुंबईला येत असू दे, कोणीही अगदी गरज जरी भासली ना तर ती ट्रॅव्हल्समध्ये सुद्धा मला बराचसाच भाजीपाला, कडधान्य सगळं काही घेऊन देते. आता मी दीपावलीला आले होते तर तिने मी यायच्या अगोदरच इकडं मुंबईला गहू महाग आहे म्हटल्यानंतर तिकडं गावाला गहू वगैरे घेऊन ठेवलं, त्याला वाळत घातलं, त्याच्यातल्या सगळे खडे वगैरे निवडून ते व्यवस्थित उन्हाला लावून औषध वगैरे घालून त्याच्यामध्ये मस्त असं हे करूनसुद्धा उन्हाला लावून मला निवडून दिलेलं आहे. आणि बघू शकताय तुम्ही किती काय काय दिलेलं आहे. चटणी, लसूण, तांदूळ, भाजीपाला, कडधान्य, दीपावलीचं फराळ, लिंबू. तिनं खोबरंसुद्धा वाळवून ठेवलं आहे माझ्यासाठी, कारण मी आल्यानंतर द्यायला येतं आहे म्हणून. गव्हाचं एक पोतं जवळजवळ 40-45 किलो गहू आणि भाजीपाला वगैरे अगदी महिना 1.5 महिना इझिली जाईल इतकं सगळं काही माझ्या मम्मीने माझ्यासाठी शिदोरी बांधून दिलेली आहे. तर मला व्हिडिओमध्ये खूप काही बोलायचं होतं आईवडिलांबद्दल, मात्र व्हिडिओ खूपच छोटा शॉर्टमध्ये मी एडिट केलेला आहे किंवा शॉर्टमध्ये क्रिएट केला आहे, त्यामुळे खूप काही बोलता येत नाही. मात्र परत कधीतरी गावाकडचा ब्लॉग किंवा माझं माहेर या रिलेटेड जर व्हिडिओ अपलोड केला तर तुमच्यासोबत नक्कीच बोलेन. ठीक आहे, तर मग मी फायनली मुंबईला आलेली आहे. हे मुंबईचं व्हिडिओ आहे. आम्ही टू व्हीलरवरून घरी चाललेलो आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा. चला भेटू नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.